आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण बारावं, स्वामी संप्रदाय याचा भाग सहावा. विश्वनाथ महाराज रुकडीकर यांचा जन्म कोल्हापूरपासून सुमारे बारा मैलांवर वडगाव या गावी झाला. बालवयातच बंधूंच्या औषधोपचाराच्या निमित्तानं पंढरपूरला राहण्याचा त्यांना योग आला. तिथं नित्य पांडुरंगाचं दर्शन आणि संत सहवास लाभल्यानं बालवयातच परमार्थाची त्यांना ओढ लागली. पुढे लग्न झालं आणि मुलगा झाला. तो लिव्हरच्या विकारानं तीन वर्षांचा असतानाच वारला. पुढे थोड्याच दिवसात पत्नीनंही प्रयाण केलं. देवानं आपणाला पाश तोडून परमार्थाकरताच मोकळं केलं असं मानून त्यांनी पुन्हा उपाधी वाढवली नाही. ते घराबाहेर पडले. त्यांना तारुण्यातच सद्गुरू रामचंद्र महाराज तिकोटेकर यांचा अनुग्रह झाला होता. त्यामुळे ते तीर्थक्षेत्रात जाऊन स्वरूपानुसंधानात निमग्न असावयाचे. पुढे ते रुकडी इथं त्यांचे प्रिय शिष्य श्री नारो अनंत कुलकर्णी यांच्याकडेच राहू लागले. प्रथम त्यांचं शेतीचं उत्पन्न ते घेत असत, परंतु पुढे पुतण्याला दत्तक घेऊन आपली मिळकत त्यांनी त्याला दिली. रुकडी हे कोल्हापूर मिरज या रस्त्यावर एक रेल्वे स्टेशन असलेलं गाव आहे. तिथं नारोपंत नाना कुलकर्णी या नावाचे एक मोठे जमीनदार आणि थोर गृहस्थ राहत होते. विश्वनाथ महाराजांचे ते अनुगृहीत असून त्यांची महाराजांवर फार प्रीती होती. विश्वनाथ महाराजांना सांसारिक उपाधी नव्हती आणि परमार्थ चिंतनातच सर्व वेळ जावा ही इच्छा होती. त्यांनी नारोपंतांच्या घरात आपल्याकरता एक स्वतंत्र खोली मागून घेतली. जेवणा खाण्याची वगैरे व्यवस्था नारोपंत हेच करीत असत. त्रिकाल स्नान करावं, ज्ञानेश्वरी वाचन आणि इतर वेळी सोहम साधनेत निमग्न असावं असा त्यांचा क्रम चालू झाला. याप्रमाणे सुमारे चाळीस वर्ष ते रुकडीत होते. त्यामुळे त्यांना रुकडीकर म्हणून लोक ओळखू लागले. त्यांचा शिष्यवर्ग फारच मोठा आहे. स्वामींचे सद्गुरू श्री गणेशनाथ वैद्य हे यांचेच पट्टशिष्य असून त्यांच्या कुटुंबातील मंडळी, मुले ही विश्वनाथ महाराजांचीच अनुग्रहित आहेत. विश्वनाथ महाराजांचे सद्गुरू श्री रामचंद्र महाराज तिकोटेकर हे वर्षातून एक महिना रुकडीस येत असत. त्यावेळी तिथला सोहळा अवर्णनीय असे.
सर्व वातावरण परमार्थ विचारानं धुंद होऊन जाई. अनेक शिष्य आणि भक्त मंडळी तिथं नित्य येत असत आणि त्यांचा तो महिना म्हणजे दिवाळी दसऱ्याप्रमाणे आनंदात जात असे. याशिवाय श्री विश्वनाथ महाराज हे वर्षातून एक वेळ श्री ज्ञानेश्वरी सप्ताह फारच मोठ्या प्रमाणात साजरा करीत असत. त्यावेळी बहुतेक शिष्यगण सात दिवसांकरता उपस्थित होत असे. याशिवाय इतर वैदिक ब्राह्मण मिळून रोज पाचशे लोकांना प्रसाद मिळत असे. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी सहस्र भोजन होत असे. सप्ताहाच्या सात दिवसात ज्ञानेश्वरी, सप्तशती यांचं पारायण आणि श्रीसूक्त, पवमान, रुद्र यांचा अभिषेक होत असे. याशिवाय सकाळी काकड आरती, दुपारी महानैवेद्य, सायंकाळी आरती, रात्र भजन असा नित्यक्रम चालत असे. मंगलवाद्य, चौघडा, बाजेवाले, बेंडवाजे असा थाट होत असे. ब्राह्मणांचं म्हणणं म्हणजे वेदपठण होऊन त्यांना केशरी दूध देऊन त्यांचा आशीर्वाद घेत असत. सर्व शिष्यमंडळी एकत्र जमल्यामुळं एक पवित्र वातावरण निर्माण होऊन सर्वांनाच आत्मोन्नतीच्या दृष्टीनं लाभदायक होत असे. महाराजांचे अत्यंत प्रिय शिष्य गणेशनाथ उर्फ बाबा वैद्य यांच्या आमंत्रणावरून पुण्यास पुष्कळ शिष्यमंडळींसह जाऊन तिथं त्यांनी ज्ञानेश्वरी सप्ताह फार मोठ्या प्रमाणात साजरा केला. परंतु तोच सप्ताह शेवटचा ठरला, कारण पुढे महाराजांची तब्येत फारच अशक्त होऊन ते बेचैन झाले आणि स्वस्थ पडून राहिले. दोन दिवस त्याच स्थितीत निघून गेल्यावर माघ शुद्ध तृतीया शके अठराशे चाळीस रोजी श्री सद्गुरू महाराजांनी आपला सर्व परिवार जवळ बोलावून भाऊसाहेब रुकडीकर यांना परंपरा चालवण्याला अधिकार देऊन दुपारी बरोबर बारा वाजता ते परमात्मरूपी विलीन झाले. पंचगंगा नदीच्या काठी त्यांनी पूर्वी सांगितलेल्या ठिकाणी दहनविधी झाला. तिथंच त्यांची समाधी बांधण्यात आली असून समाधीची नित्यपूजा होत असते. भाऊसाहेब रुकडीकर हे सध्या कोल्हापूर इथं राहत असून त्यांचाही शिष्यवर्ग बराच आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.